आवाज येतोय सर्वांना? मी काय तुमचा जास्त वेळ घेणार नाही, तरी सर्वांनी 5 ते 10 मिनिटं माझ्याकडे लक्ष द्यायचंय. निश्चयाचा महामेरू अखंड स्थितीचा निर्धारू, निश्चयाचा महामेरू बहुत जनांशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. विजयासारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीवर अख्खा हिंदुस्तान हलवून गेला. विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीवर अख्खा हिंदुस्तान हलवून गेला. वाघनखाने अफजल खानाचा पोतळा फाडून गेला, मुठभर मावळे घेऊन हजारो सैतानांशी लढून गेला. स्वर्गात गेल्यावर 33 कोटी देवतांनी ज्याला वाकून मुजरा केला, जगाच्या पाठीवर असा एकच राजा, राजा शिवछत्रपती होऊन गेला, राजा शिवछत्रपती होऊन गेला. आज ज्या राजामुळे घरातली माय आणि गोट्यातली गाय ही सुरक्षित आहे त्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. जगामध्ये कोट्यावधी देवी देवतांची अब्जावधी मंदिरं असताना, ज्यांचं एकही मंदिर नसताना जे अब्जावधींच्या हृदयावर राज करतात ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या शौर्याचं प्रतीक आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी एक नाव नसून तर ते शौर्य, प्रेरणा आणि एक आस्थेचं ठिकाण आहे. स्वराज्य स्थापनेपासून तर आतापर्यंत महाराष्ट्राचं राजकारण, सत्ता ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने चालत आलेली आपल्याला बघायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराज यांचं शौर्य आणि कधी ना हार मानण्याची जिद्द ही आजच्या तरुण पिढीला आणि व्यक्तीला प्रेरित करते. माझ्या राजानं 18 पगड जातीच्या मावळ्यांना एकत्रित करून स्वराज्याची स्थापना केली. कधी जातीयता केलं नाही, तू ह्या जातीचा, मी त्या जातीचा, मी उच्च जातीचा, तू नीच जातीचा. 65 किलोची तलवार उचलतो त्याचं नाव यसाजी. 2000 मावळ्यांना एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. अरे हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. दिल्लीवरून घोडा 8 तासामध्ये पुण्यात आणतो त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीमध्ये घुसून शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. ढाण्या वाघाला एकटा समोर जाऊन त्याला उभा पाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्व मावळ्यांना एकत्रित घेऊन जो स्वराज्याचं नंदनवनाचं तोरण बांधतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी. अशा या महान राजाचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 साली शिवनेरी किल्ल्यावर झाला. बाळाचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाल्यामुळे किंवा शिवनेरी किल्ल्यावर शिवाई मातेचं मंदिर असल्या कारणाने छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव शिवाजी ठेवण्यात आलं. शिवाजी या शब्दाचा अर्थच असा होतो, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाघाचे काळीज आणि जी म्हणजे जिजाऊचा पुत्र. हवा वेगाने नव्हती, हवापेक्षाही त्याचा वेग होता. लक्ष द्या, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्याचा नेक होता. असा जिजाऊचा पुत्र लाखात नव्हे तर जगात एक होता, जगात एक होता.
या भारत देशामध्ये अनेक शक्तीपीठ आहेत, पण या महाराष्ट्राचे दोन प्रेरणापीठ आहेत. किती किती दोन प्रेरणापीठ आहेत? त्यातलं पहिलं प्रेरणापीठ, मुलांना लक्ष द्या, आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या समाजाचं, आपल्या धर्माचे दोन प्रेरणापीठ आहेत. त्यातलं पहिलं प्रेरणापीठ छत्रपती शिवाजी महाराजांची रायगडावरली समाधी हे आपलं पहिलं प्रेरणापीठ आहे. आणि दुसरं प्रेरणापीठ म्हणजे वळू बुद्रुक तुळापूरला असणारी छत्रपती शंभू राजांची समाधी. हे आपले दोन प्रेरणापीठ आहेत. देश धर्म पर मिटने वाला, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, परंपरा महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. ज्यावेळेस आज हल्ली तो पुष्पा 2 नावाचा पिक्चर गाजलाय बघा, माहितीये का सर्वांना? हल्ली तो पुष्पा 2 नावाचा पिक्चर गाजलाय. त्यामधला तो पुष्पा काय करतो, वाकडा खांदा करून वर खांदा करून झुकेगा नाही साला म्हणतो. तो पुष्पा मधला तो पुष्पा झुकेगा नाही साला म्हणणारा पुष्पा तुमच्या मुलांचा आदर्श असेल नसेल मला माहित नाही, पण वयाच्या 32व्या वर्षी ज्या राजानं आपल्या डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत, डोळ्यातल्या बुबुळातल्या रक्तापासून या स्वराज्याच्या मातीचा अभिषेक केला आणि त्या औरंगजेबासमोर छाती ठोकून ताट मानेने उभा राहून झुकेगा नाही साला म्हणत त्या औरंगजेबाला त्याची अवकात दाखवून दिली. तो सर्जा संभाजीराजा आपला आदर्श असला पाहिजे. 40 दिवस त्या औरंगजेबानं छत्रपती शंभूराजांचे हाल केले, त्यांच्या डोक्याची केस उपटली, त्यांच्या डोळ्यामध्ये जळत्या सळया घातल्या, त्यांच्या पायाची नखं उपसली, तरी छत्रपती शंभूराजांनी आपला धर्म बदलला नाही. शेवटी तो औरंगजेब काय म्हणतो माहितीये का? शेवटी तो औरंगजेब त्या संभाजी शंभूराजांना म्हणतो, अरे ए संभा, संभा, तेरे मेरे तीन बेटों से बेहतर, मेरे तीन बेटों से बेहतर अगर मेरे पास तेरे जैसा एक बेटा होता तो मैं पूरे हिंदुस्तान पे राज करता. तरी शंभूराजांनी त्यांचा धर्म बदलला नाही. का? तर ही माझ्या राजांची शिकवण होती, ही माझ्या राजांची पुण्य होती. तुम्हाला औरंगजेब माहिती आहे, त्याचा वडील शहाजहाँ काय केलं त्यानं? बायकोच्या प्रेमासाठी ताजमहल बांधलं, बरोबर? शहाजहानं बायकोच्या प्रेमासाठी ताजमहल बांधलं. ही आजची तरुण पिढी, तरुण तरुणी मोठे आदर्श प्रेमानं सांगतात, स्वाभिमानानं सांगतात, पण हे सांगत नाही की ज्या औरंगजेबानं बायकोच्या प्रेमासाठी ताजमहल बांधलं, पण त्या ताजमहल बांधणाऱ्या कामगारांचे हात कापले हे सांगत नाहीत. पण माझ्या राजानं काय केलं? रायगड बांधणाऱ्या सरदाराला त्याच्या पायरीवर नाव देऊन त्याचं स्वागत केलं. आजही तुम्ही जाऊन पहा रायगडवर, रायगडवर चालताना वरच्या त्या पायरीवर लिहिलेलं आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदोलकर. आजही तुम्ही त्या रायगडावर जाऊन पहा. का तर ही माझ्या राजाची शिकवण होती. माझ्या राजाच्या स्वराज्यामध्ये स्त्रियेचा सन्मान करणे, स्त्रियेचा आदर करणे ही शिकवण राजांनी मावळ्यांना दिली होती. राजांनी मावळ्यांना ताकीद दिली होती, स्त्रियांवर, लहान पोरांवर आणि वृद्धांवर हात उचलायचा नाही.
एकदा छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाची बोटं कापली लाल महालामध्ये. त्यावेळेस शाहिस्ता खानाची बहीण पळत येते व शाहिस्ता खानाला म्हणते की तुझी भाची कुठे सापडत नाहीये. त्यावेळेस शाहिस्ता खान म्हणतो, बघ इकडे कुठे गेली असेल, घाबरली असेल, लपली असेल. त्यावेळेस त्याची बहीण म्हणते, मी सगळीकडे पाहिलं पण तुझी भाची कुठे सापडत नाही, मला वाटतंय की शिवाजी महाराजांच्या मावळ्याने त्याला पळून नेलं असेल. त्यावेळेस तो शाहिस्ता खानाने दिलेलं उत्तर खूप गोड आहे, लक्ष द्या. तो शाहिस्ता खान म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे काहीही करतील, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे काहीही करतील, पण कोणत्या कोणाच्या पण आया बहिणीच्या पदराला हात लावणार नाही, ही माझ्या राजाची शिकवण होती. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनाची बातमी